आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक आणि विकास गावकर आहेत. आपण सुरुवातीला जाऊयात आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडे. प्रताप, किती वेळात मनोहर पर्रीकर यांचं पार्थिव हे भाजप कार्यालयात नेलं जाईल?
सुवर्ण, आपण बघतो की आता हालचाल वाढलेली आहे. या ठिकाणी घराच्या बाहेर जी गाडी आहे ज्याच्यामध्ये हे पार्थिव ठेवलं जाणार आहे त्या ठिकाणी थोडीशी हालचाल वाढलेली आहे. काही क्षणामध्येच पर्रीकरांचं पार्थिव बाहेर आणण्याची शक्यता आहे. काही क्षणामध्ये त्यांचं पार्थिव बाहेर आणलं जाईल आणि त्याच्यानंतर त्या गाडीमध्ये त्यांचं पार्थिव ठेवलं जाईल आणि इथून बीजेपी कार्यालयामध्ये त्यांचं पार्थिव नेलं जाईल आणि त्या ठिकाणी अंत्यसंस्काराला ठेवलं जाईल. एकूणच आपण पाहतो की सकाळपासूनच या ठिकाणी तयारी सुरू होती. त्यांचे नातेवाईक आलेले होते, पक्षाचे काही कार्यकर्ते, पदाधिकारी त्यांच्या घरामध्ये होते, इतर कोणीही त्यांच्या घरामध्ये नव्हता. आता आपण बघतो की हळूहळू हे सगळे घरातले सदस्य आहेत ते हळूहळू सगळे बाहेर येतात, कारण त्यांचं पार्थिव आणलं जात आहे. आणि आपण हे दृश्य बघू शकतो. या दृश्यांमधून हे होतंय की काही क्षणातच त्यांचं पार्थिव दिसायला सुरुवात होईल आणि त्यांचं पार्थिव बाहेर येईल आणि ते गाडीमध्ये त्यांचं पार्थिव ठेवलं जाईल. आपण पाहतो की त्यांचं पार्थिव बाहेर आणलेलं आहे, आता घरातून त्यांचं बाहेर पडलेलं आहे. ज्या घरामध्ये बसून या सगळ्या राज्याचा कारभार पर्रीकर करायचे त्या घरातूनच अखेरचा निरोप देऊन कुटुंबियांना ते इथून बाहेर पडताना दिसत आहेत. आपण पाहतो की नौदलाचे हे अधिकारी आहेत, ते सगळे पर्रीकरांचं पार्थिव घेऊन आता या ठिकाणी निघतायत. अतिशय भावनाविश असे हे सगळे प्रसंग आहेत, कारण पर्रीकरांनी गोवा राज्यावर आपला एक वेगळा छाप पाडला, गोव्याच्या जनतेवर वेगळा छाप पाडला. असा हा माणूस आज आपलं जे घर आहे ज्या ठिकाणी राहत होता, आयुष्यातले अनेक वर्ष या घरामध्ये काढले, सुखदुःख वाटली लोकांना, आणि मी मुख्यमंत्री नाही तर मी सर्वसामान्य व्यक्तीचा व्यक्ती आहे. पर्रीकर अमर रहेच्या घोषणा या ठिकाणी दिल्या जात आहेत. त्यांना तिरंगामध्ये लपटण्यात आलेलं आहे. ते गोव्याचे मुख्यमंत्री. अतिशय भावनाविश असा सगळा प्रसंग आहे. अनेकांचे डोळे, सगळ्यांचे जवळपास इथे आलेल्यांचे डोळे पाणावलेले आहेत, कारण पर्रीकर हा असा व्यक्ती होता जो IIT मधनं पास झाल्यानंतर संघाचं काम सुरू केलं आणि त्याच्यानंतर आपलं सगळं आयुष्य आपण जनतेसाठी अर्पित करायच्या ह्या भावनेनं हा व्यक्ती अक्षरशः भारावून गेला होता आणि तेव्हापासनं हा व्यक्ती गोव्याच्या या सगळ्या जनतेसाठी काम करत होता, गोवा राज्य चालवत होता. आपण पाहिलं की अनेक वेळेला गोव्यामध्ये ज्या ज्या वेळेला राजकीय परिस्थिती अडचणी निर्माण होतील त्या त्या वेळेला हा व्यक्ती एक साथ दिल्यानंतर त्याच्या साधेला हो म्हणणारे त्याचे अनेक मित्र होते. त्याच्यामध्ये सुदिन ढवळीकरांचा आपण उल्लेख करावा लागेल, त्यानंतर गोवा फॉरवर्ड पक्षाचे विजय सरदेसाईंचा उल्लेख करावा लागेल, कारण त्या दोघांनी आग्रह करून जर पर्रीकर मुख्यमंत्री होणार असतील तर आम्ही समर्थन देऊ असं भाजपला सरळ आणि थेट सांगितलं आणि त्याच्यानंतर त्यांना परत गोव्यामध्ये यावं लागलं. खरं तर गोवा सोडून जातानाच पर्रीकरांना खूप मोठी हे वाटत होतं, दुःख वाटत होतं, तरी देखील आपल्याला जबाबदारी दिलेली आहे आणि देशाचं संरक्षण खातं हे खूप मोठं खातं आहे आणि ती जबाबदारी माझ्याकडे दिली, त्यामुळे मी ती पेलली पाहिजे ह्या भावनेनं ते तिकडे गेले. पण तिकडे खूपसे ते रमले नाहीत अशा प्रकारचं चित्र आपल्याला वारंवार पाहायला मिळत होतं. त्यांना ज्या वेळेला विचारलं जायचं की तुम्हाला नेमकं काय आवडायचं, तुम्हाला खाद्य कुठलं आवडतं, तर त्यांनी सरळ स्पष्ट सांगायचं की मला गोव्याचं खाद्य माझं आवडते, मला कुठलंही खाद्य आवडत नाही. याच्यावरूनच पर्रीकर आणि गोव्याचं नातं कशा प्रकारचं होतं हे आपल्याला दिसून येते. त्यांचं हे पार्थिव आपण बघतोय की अखेरचा निरोप देऊन या हे सगळे जात आहेत. पर्रीकरच्या ह्या बिल्डिंगच्या परिसरामध्ये अनेक जण राहतात, त्यापैकी हे सगळेजण आपण बघू शकतो की आपला हा घरचा सुपुत्र आहे, घरचा व्यक्ती आहे, घरचा नातेवाईक आहे, गोव्याचा सुपुत्र आहे, देशाचा संरक्षण मंत्री माजी, तो आपल्याला सोडून जातोय याचं खूप मोठं दुःख त्यांच्या मनामध्ये आहे. ते दुःख सहन करून हे सगळे आपल्या नेत्याला अखेरचा निरोप देत आहेत. एकूणच आपण पाहतो की गोव्याच्या जनतेवर खूप मोठा घाला या निमित्तानं पडलेला दिसतो, कारण आयुष्याच्या खूप कमी वयात त्यांचं निधन झालेलं असं आपल्याला म्हणता येईल. कारण त्यांना जगण्याची खूप खूप इच्छा होती, आपल्याला लोकांची सेवा करण्याची त्यांना खूप इच्छा होती, पण त्यांना कर्करोगाशी सामना करताना ती इच्छा अपुरी राहिली असं आपल्याला म्हणता येईल. पण एकूणच आता पर्रीकरांचा अंतिम प्रवास सुरू झाला आहे आपल्याला असं म्हणता येईल. सायंकाळी 5 वाजता ज्या ठिकाणी त्यांच्या पत्नीवर अंत्यसंस्कार करण्यात आले मिरामार बीचवर, त्याच ठिकाणी त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. हा एक दुसरा योगायोग म्हणावा लागेल, कारण आपण पाहतो की मनोहर पर्रीकर ला सुरुवातीलाच आपल्या पत्नी त्यांच्या सोडून गेल्यामुळं खूप मोठं दुःख झालं होतं. त्यातून सावरता सावरता खूप मोठ्या अडचणींना त्यांना सामोरं जावं लागलं होतं, कारण आपले सहचरणी आपल्याला सोडून गेले हे खूप मोठं वेदना आणि दुःख त्यांच्या मनामध्ये शेवटपर्यंत होतं. आणि आता ज्या ठिकाणी पर्रीकरांचा अंतिम संस्कार केलं जाणार होतं, ज्याचं नियोजन होतं, ते नियोजन अखेरच्या टप्प्यात बदललं आणि मिरामार बीचला ज्या ठिकाणी पत्नीच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले त्याच ठिकाणी मनोहरचं म्हणजे गोवेकरांच्या मनोहरचं अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. ही एक वेगळी भावना आपल्याला पाहायला मिळते. एकूणच आपण पाहतो की आता काही वेळेतच या ठिकाणी हे पार्थिव गोव्याच्या भाजप कार्यालयाकडे रवाना होईल, पण मनोहर पुन्हा गोवेकरांचा मनोहर या परिसरामध्ये पुन्हा येणार नाही ही जी भावना आहे ती अनेकांना वेदना देणारी, दुःख देणारी आहे आणि खूप त्रासदायक आहे असं आपल्याला म्हणता येईल.
प्रताप, ज्या गाडीमधून त्यांचं पार्थिव भाजपच्या कार्यालयात नेलं जात आहे त्या गाडीमध्ये तिथे त्यांच्या पार्थिवासोबत कोण कोण असेल त्याबद्दल काय काय माहिती तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे?
पार्थिवामध्ये त्यांचा मुलगा आहे आणि त्याचबरोबर काही नातेवाईक आहेत. त्यांच्या मुलाला नातेवाईक धीर देत आहेत. एकूणच आपण पाहतो की मनोहर पर्रिकरांचं जे शिक्षण आहे ते म्हापसा मध्ये झालं, म्हापसा शाळेमध्ये झालं आणि त्याच शाळेत हा मुख्यमंत्री व्यक्ती असताना सुद्धा आपल्या मुलाला देखील त्याच शाळेमध्ये घातलेला आहे. आपण बघतो की मनोहर पर्रिकरांचं हे पार्थिव जे आहे ते आता घराच्या परिसरातून निघालेलं आहे. अखेरचा निरोप या ठिकाणी दिला जातोय. मनोहर पर्रिकरांना कदाचित पुन्हा हे त्यांचं घर बघायला मिळणार नाहीये. त्यांच्या नातेवाईकांना मनोहर पर्रीकर या परिसरामध्ये फेरफटका मारताना मिळणार नाही आहे. खूप मोठा वेदना, खूप मोठा दुःख या ठिकाणी या लोकांच्या मनामध्ये दिसतंय. एकूणच आपण पाहतोय की सकाळपासूनच अनेक जे नातेवाईक आहेत ते मोठ्या संख्येने या ठिकाणी येऊन मनोहर पर्रिकरांचं दर्शन घेत होते, पण इतरांना मात्र इथं सोडलं जात नव्हतं. पण आता सर्वसामान्य व्यक्तीला आपल्या मनोहरचं अंतिम दर्शन घेता येणार आहे आणि त्यामुळेच आपण बघतोय की हे पार्थिव या ठिकाणाहून रवाना झालेलं आहे.
प्रताप, मनोहर पर्रीकर यांचं पार्थिव भाजपच्या कार्यालयामध्ये नेलं जाते. साधारण किती अंतर आहे, किती वेळात तिथे पोहोचेल त्यांचं पार्थिव? प्रताप, माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत? तर गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांचं पार्थिव काही क्षणांपूर्वी भाजप कार्यालयामध्ये नेण्यासाठी म्हणून त्यांच्या घरातून बाहेर आणण्यात आलं, तेव्हाची ही दृश्य आहेत. या गाडीमधून त्यांचं पार्थिव आत्ताच भाजपच्या कार्यालयामध्ये नेलं जात आहे. या गाडीमध्ये त्यांच्या पार्थिवा शेजारी त्यांचे सुपुत्र उपस्थित आहेत, काही नातेवाईकही त्यांचे त्या गाडीमध्ये आहेत. त्यांच्या मुलाला सगळेजण धीर देत आहेत. सकाळी 10:30 वाजेपर्यंत पर्रीकर यांचं पार्थिव भाजप कार्यालयामध्ये अंत्यदर्शनासाठी ठेवलं जाईल.
आपको कैसे लगा कि Goa Manohar Parrikar का वजह से एक गोवा को कितना एक राजस्व हो सकता है?
He is just like my father. I am in the politics. I was a ex-sarpanch, now panch member, and I am an active member of the BJP. But we cannot have word to talk about him because when he came to our village, he was coming to my house and for lunch and meeting my mother and taking blessing of my mother, and we were blessing of everything, and he has developed my village. I am from Shiroda constituency, Betoda, and he developed last 5 years we are serving under him, and he's I don't know express what about it is.
यानंतर आता आपण जाऊयात आमचे प्रतिनिधी विकास गावकर यांच्याकडे. भाजप कार्यालयामध्ये ते आहेत, त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊयात. विकास, पर्रीकरांचं पार्थिव त्यांच्या घरातून काही क्षणांपूर्वी निघालेलं आहे. भाजप कार्यालयात त्यांचं पार्थिव आणलं जात आहे. निश्चित त्या ठिकाणी आता वर्दळ वाढली असणार आहे. भाजपचे कुठले कुठले नेते यावेळेला तिथे आता उपस्थित आहेत?
सुवर्णा, नक्कीच या ठिकाणी थोड्याच वेळात आता मनोहर पर्रीकर यांचं पार्थिव आहे ते भाजपा कार्यालयासमोर येणार आहे. भाजपा कार्यालयासमोर जर बघितलं तर कशा प्रकारे गर्दी आहे ते मी तुम्हाला दाखवतो की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी जमलेली आहे. यामध्ये नेते नाही आहेत तर सर्वसामान्य गोवेकर आहे आणि आपल्या लाडक्या नेत्याचं अखेरचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी अशा प्रकारची गर्दी झालेली आहे.
हं.
लोकांचे जर डोळे बघितले तर पाणावलेले आहेत.
हं.
पाणावलेल्या डोळ्यांनी हे अखेरचं दर्शन घेण्यासाठी इथले गोवेकर जमलेले आहेत.
हं.
थोड्याच वेळात म्हणजे आता त्यांच्या निवासस्थानाकडून हे पार्थिव निघालेलं आहे आणि या ठिकाणी थोड्याच वेळात असं टायमिंग दिलेलं होतं की 10 वाजता हे पार्थिव इथे येईल असं सांगितलेलं होतं आणि 10 ते 11 या वेळात हे पार्थिव इथे अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे.
हं. हं. हो.
आपण बघताय की कशा प्रकारे इथे गर्दी उसळलेली आहे. यामध्ये नेते नाही आहेत तर सर्वसामान्य गोव्यातले नागरिक आहेत आणि हे जवळजवळ 1 ते 1.5 तासापासून अशा प्रकारे रांगांमध्ये राहिलेले आहेत आणि आपल्या नेत्याचं अखेरचं दर्शन घेण्यासाठी अशा प्रकारे इथे गर्दी झालेली आहे.
हो. हं, हं. हं.
जर बघितलं तर 10 वाजता इथे हे पार्थिव येईल असं सांगितलं जातंय आणि 10 ते 11 या 1 तासामध्ये इथे दर्शन होईल आणि त्याच्यानंतर इथूनच 5 मिनिटाच्या अंतरावर कोकण कला अकादमी आहे आणि या ठिकाणी हे दर्शन आहे ते अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे आणि त्यानंतर तिथे मोठ्या प्रमाणात जे राजकीय नेते आहेत, मंत्री आहेत ते त्या ठिकाणी येतील असं सांगितलं जाते.
हं. हं. हां. हां. हं.
सुवर्णा.
हं, हं. विकास, त्यांच्या घरून पार्थिव काही क्षणांपूर्वी निघालेलं आहे. त्यांचं घर ते भाजप कार्यालय साधारण किती अंतर आहे? किती वेळात त्यांचं पार्थिव आता भाजप कार्यालयामध्ये येईल?
सुवर्णा, जर बघितलं तर मनोहर पर्रीकर यांचं घर ते भाजपा कार्यालय हे अंतर जास्त आहे.
हं.
साधारण एक तास लागू शकतो अशा प्रकारचं, कारण हे जे ती अंत्ययात्रा निघालेली आहे ती इथे यायला साधारण अर्धा ते 1 तास लागू शकतो अशा प्रकारचं इथे सांगितलं जाते.
हं. हां.
मात्र इथून जे नंतर ठेवलं जाणार आहे, जिथे नेणार आहे ते अंतर कमी आहे, मात्र इथे 1 तास ठेवलं जाणार आहे.
हं.
आणि गोवा कला अकादमी आहे त्या ठिकाणी 11 ते 4 या वेळात अंतिम दर्शन होणार आहे आणि त्या ठिकाणी राजकीय नेते असतील, मंत्री असतील ते त्या ठिकाणी जाऊन अंतिम दर्शन घेणार आहेत.
हं.
मात्र इथे जर बघितलं तर इथे अजूनही राजकीय नेत्यांची उपस्थिती नाही आहे. सर्वसामान्य गोव्यातले नागरिक आहेत ते इथे जमताना दिसतात. सर्वांचे डोळे आहेत ते पाणावलेले आहेत, कारण मनोहर पर्रीकर हे लाडके नेते होते गोवेकरांचे आणि त्यांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी इथे मोठ्या प्रमाणात कशा प्रकारे गर्दी आली ते आपण पाहिले आहे.
हं.
जवळजवळ 1 ते 1.5 तास झाला आहे इथले गोवेकर नागरिक आहेत ते रांगांमध्ये उभे आहेत आणि जर बघितलं तर रांगा अजूनही वाढतात. इथे पोलीस बंदोबस्त आहे तो कडेकोट ठेवण्यात आलेला आहे आणि थोड्याच वेळात इथे अंतिम दर्शनासाठी पार्थिव आहे मनोहर पर्रीकर यांचं इथे दाखल होईल.
हं. हं.
सुवर्णा.
निश्चित. विकास, असेच सोबत राहा, तुमच्याकडे येणार आहोत.
मनोहर पर्रीकर यांचं काल निधन झालं आणि आता काही वेळापूर्वी त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी म्हणून म्हापशातून निघालेलं आहे आणि त्यांचं पार्थिव आता भाजपच्या कार्यालयामध्ये अंत्यदर्शनासाठी ठेवलं जाणार आहे. एकीकडे त्यांच्या पार्थिवाची दृश्य आहेत, मोठी गर्दी त्या ठिकाणीही दिसते. तर गोवा भाजप कार्यालयामध्ये काही वेळात म्हणजे एक साधारण अर्धा पाऊण तासामध्ये त्यांचं पार्थिव आणलं जाईल. तिथेही मोठ्या प्रमाणात गर्दी झाली, तिथलीही दृश्य आपण बघतोय. गोवा भाजप कार्यालयामध्ये नेते हळूहळू येतील, मात्र त्याआधीच गेल्या 1.5 ते 2 तासांपासून सामान्य गोवेकर उपस्थित झालेत. आपल्या नेत्याला अखेरचा निरोप देण्यासाठी, आपल्या नेत्याचं अखेरचं दर्शन घेण्यासाठी म्हणून हे सगळे सामान्य लोक इथे गेल्या तास 2 तासापासून थांबलेले आहेत. त्यांना आपल्या नेत्याला पाहायचंय, त्याचं अंत्यदर्शन घ्यायचंय.